सगळं काही हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही, पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता.
गली गली में शोर है, चोर है, गली गली में शोर है.
आमच्या वहिनीसोबत तसं झालंय, असं कुठल्याही महिलेसोबत तसं होऊ नये.
रुग्णालयाच्या असंवेदनशीलतेमुळे एका महिलेला आपला जीव गमवावा लागला आणि यामध्येच जे पुण्यातील नामांकित असं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आहे हे सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. आपण जर पाहिलं तर पैशांअभावी खरं तर या गर्भवती महिलेला उपचार नाकारण्यात आले होते आणि त्यामुळेच तिला प्रसूतीसाठी खरं तर विविध रुग्णालयांची दारं ही फिरावी लागली. या महिलेची जर वेळेमध्ये प्रसूती झाली असती तर ती आज जिवंत असती. तिची जी दोन्ही लेकरं आहेत, जी मुलं आहेत, ती पोरकी झाली नसती आणि या सर्व प्रकाराला दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हेच जबाबदार असल्याचा आरोप करत काल विविध संघटना असतील, विविध पक्ष असतील यांनी या रुग्णालयाबाहेर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं. खरं तर यामध्ये जी घोषणाबाजी देखील करण्यात आली आणि सकाळपासूनच या घटनेचे आपल्याला तीव्र असे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. यामुळे वातावरण जे आहे ते चांगलंच तापलेलं होतं आणि यामध्ये ही जी परिस्थिती आहे ती हाताबाहेर जाऊ नये, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठीच खरं तर या परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता आणि त्यामुळेच या रुग्णालयाला आपण जर पाहिलं तर छावणीचं स्वरूप हे देखील प्राप्त झालं होतं. आज सलग दुसऱ्या दिवशी देखील या रुग्णालयाबाहेर विविध पक्ष असतील, विविध संघटना असतील यांच्याकडून आंदोलनं करण्यात आली. आज दिवसभरामध्ये काय काय घडलं आपण पाहूयात. आज सलग दुसऱ्या दिवशी देखील या रुग्णालयाबाहेर विविध पक्ष असतील, विविध संघटना असतील यांच्याकडून आंदोलनं करण्यात आली. काल या ठिकाणी रुग्णालयाच्या नावाच्या पाटीवर शाईफेक करण्यात आली होती, काळं फासण्यात आलं होतं. ती हॉस्पिटलच्या नावाची पाटी देखील रुग्णालय प्रशासनाकडून आज हटवण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी मराठा समाजाकडून प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत तीव्र निषेध नोंदवण्यात आला. तसेच रुग्ण हक्क न्याय परिषदेकडून देखील या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. हे सर्व होत असतानाच रुग्णालयाच्या प्रशासनाकडून एक पत्र देखील जारी करण्यात आले. यामध्ये रुग्णालयातील विविध घटनांचा उल्लेख करण्यात आला आणि महत्त्वाचं म्हणजे इथून पुढे म्हणजेच आजपासून इथे येणाऱ्या प्रत्येक पेशंटकडून कोणत्याही प्रकारची अनामत रक्कम म्हणजेच डिपॉझिट घेतले जाणार नाही आणि संबंधित पेशंटला त्वरित उपचार कसे मिळतील याची दक्षता घेतली जाईल अशा आशयाचे पत्र आज जारी करण्यात आले. तर दुसरीकडे राजकीय घडामोडी देखील घडत होत्या. घटनेचा तपशील अहवाल देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागवला आणि एक समिती देखील गठीत करण्यात आली होती. त्यासोबतच त्यांनी याविषयी कुटुंबियांची आज पुण्यामध्ये भेट घेतली. जे कोणी या प्रकरणात दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं.
कालची घटना ही असंवेदनशीलच असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट सांगितलं. त्यातच आज लहुजी शक्ती सेनेकडून देखील हॉस्पिटलच्या दिशेने शेण आणि बांगड्या फेकत हॉस्पिटलच्या आवारात जाऊन गच्चीवर जात त्यांनी घोषणाबाजी करत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. खरं तर मनाला चटका लावणारी ही घटना घडली आणि याचे सामाजिक राजकीय स्तरातून तीव्र पडसाद उमटत आहेत. मात्र या कुटुंबियांना न्याय मिळणार का आणि प्रशासन देखील योग्य ती खबरदारी घेत अशी चूक पुन्हा होणार नाही याची काळजी घेणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.